नवे वर्ष, नवे पर्व, नवा सूर्य, नवी उमेद. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Antaranga Kavita या माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी कवयित्री सौ अलका शिंदे तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. तसेच आलेल्या नववर्षाच्या शुभेच्छा देखील व्यक्त करते. सूर्योदय हा केवळ क्षण नाही, तर आपल्या अंतरंगातल्या जागृतीचा क्षण आहे. या नववर्षाचे आगमन होत असताना प्रकाशाच्या प्रतीकातून आयुष्याला नवा संदेश देणारी ज्येष्ठ कवी मंगेश पाडगावकर यांची आत्ता उजाडेल ही कविता आज मी तुमच्यापुढे सादर करीत आहे. खिन्न आंधळा अंधार आता ओसरेल पार, खिन्न आंधळा अंधार आता ओसरेल पार, लहरीत किरणांची कलाबूत मोहरेल, आत्ता उजाडेल. शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता, शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता, मृदुगळ्यात खगांच्या किलबिल पालवेल, आत्ता उजाडेल. वारा हसेल पर्णात मुग्ध हिरवेपणात, वारा हसेल पर्णात मुग्ध हिरवेपणात, गहिवरल्या प्रकाशी दहिवर मिसळेल, आत्ता उजाडेल. आनंदात पारिजात उधळील बरसात, आनंदात पारिजात उधळील बरसात, गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल, आत्ता उजाडेल. फुलतील नकळत कळ्यांतले देवदूत, फुलतील नकळत कळ्यांतले देवदूत, निळा सोनेरी गौरव दिशांतून उमलेल, आत्ता उजाडेल. निळे आकाश भरून दाही दिशा उजाळून, निळे आकाश भरून दाही दिशा उजाळून, प्रकाशाचे महादान कणाकणात स्फुरेल, आत्ता उजाडेल. आज सारे भयसरे उरी ज्योतिर्मय झरे, आज सारे भयसरे उरी ज्योतिर्मय झरे, पहाटेचा आशीर्वाद प्राणांतून उगवेल, आत्ता उजाडेल, आत्ता उजाडेल.